प्राध्यापकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी प्राध्यापक संघटनांच्या वतीने स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठावर भव्य मोर्चा काढण्यात आला. प्राध्यापकांच्या प्रमुख मागण्यांमध्ये शंभर टक्के प्राध्यापक भरती करावी, तासिका तत्व बंद करून समान काम समान वेतन लागू करावे, एम फिल करिता प्रोत्साहनपर वेतन वाढ सुरू ठेवावी, एम फिल प्राध्यापकांना पदोन्नतीत लाभ तत्काळ प्रदान करावे, जुनी पेन्शन योजना लागू करावी या प्रमुख मागण्यांसाठी प्राध्यापक मंडळाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. स्वामुक्ता संघटना व नेट सेट पीएचडी धारक संघर्ष समिती यांनी संयुक्तपणे कुलगुरूंना निवेदन देऊन कुलगुरू यांच्याशी चर्चा केली. यावेळी स्वामुक्ता संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर सूर्यकांत जोगदंड, सचिव doctor Vijay Gopale, doctor D N More, doctor Ramchandra Bhise तसेच नेट सेट पीएचडी धारक संघर्ष समितीचे राज्य समन्वयक डॉक्टर परमेश्वर पोळ व इतर पदाधिकारी आदीसह विविध महाविद्यालयातील प्राध्यापक, तासिका तत्वावरील प्राध्यापक यांची लक्षणीय उपस्थिती यावेळी होती.
एमपीएल प्राध्यापकांना कॅशचे लाभ. प्राध्यापक भरती, प्राध्यापक भरती मिळालंच पाहिजे. पीएचडी भारत माता की. झालंच पाहिजे.
पाठीमागं पायऱ्यावर सरका, पाय लवकर या, दोन मिनिटात या, पाऊस वाढत आहे.
उच्च शिक्षण विभागातील अधिकाऱ्याकडून भारतीय संविधानातील तरतुदीमध्ये घरगुती पद्धतीने बदल करून सुरू असलेल्या मनमानी मनमानी कारभाराच्या विरोधात महारा महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रातील जेवढे काही विद्यापीठ आहेत त्या विद्यापीठावरती एकाच वेळी एकाच दिवशी आम्ही मोर्चा काढलेला आहे. कारण का यू जी सी रेग्युलेशन हे तुम्हाला मॅन्डेटरी आहे. यू जी सी रेग्युलेशन अठरा जुलै अठरामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ज्यावेळेला तुम्ही केंद्र शासनाचं अनुदान घेता त्यावेळेला तुम्हाला ही कंपोजिट स्कीम जशास तशी लागू करावी लागेल. याच्यामध्ये अनेक प्रश्न आहेत आमचे. अठरा जुलै अठरा जशास तसं लागू केल्यानंतर एम फिल प्राध्यापकांचा प्रश्न आहे. जे सेवेमध्ये प्राध्यापक आहेत त्यांनी सेवेमध्ये असताना एम फिल प्राप्त केलेलं आहे आणि एम फिलला सूट ही सेटनेटमधून असल्यामुळं त्यांचे जे काही प्रमोशन्स आहेत ते थांबवलेले आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने माधुरी देशमुख यांच्या केसमध्ये पण सांगितलेले की याच्यामध्ये तुम्हाला जी काही तरतूद आहे एम फिलची ती पूर्णपणे लागू करावी लागेल. याचबरोबर सगळ्यात मोठा महत्त्वाचा विषय असा की शंभर टक्के प्राध्यापक भरती झाली पाहिजे, पण यू जी सी रेग्युलेशन प्रमाणे किमान नव्वद टक्के तरी ही प्राध्यापक भरती झाली पाहिजे. त्याचं कारण असं, गुणवत्तापूर्ण जर तुम्हाला हायर एज्युकेशनमध्ये बदल हवे असतील तर तुम्हाला नव्वद टक्के किमान प्राध्यापक भरती करावी लागेल आणि उरलेली दहा टक्के प्राध्यापक भरती ही व फिक्स पेवरती, म्हणजे जर माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे सांगितलेलं आहे की समान कामाला समान वेतन दिलं पाहिजे आणि यू जी सीने किमान बहात्तर हजार त्या ठिकाणी मानधन सांगितलेलं आहे, तेवढं तरी आपण दिलं पाहिजे. कारण का ह्या प्राध्यापकांना केवळ वर्षातून सहा महिन्याचं वेतन मिळतं आणि अतिशय एवढे उच्च विद्याविभूषित प्राध्यापक असून त्यांना सतरा अठरा हजार महिन्यावरती केवळ सहा महिनेच तो वेतन मिळत असतं मानधन. म्हणून आमची मागणी ह्या प्रमुख चार पाच ज्या मागण्या आहेत, अठरा जुलै अठरा रेग्युलेशन जशास तसं लागू करावं, प्राध्यापक भरती करावी, एम फिलचा प्रश्न ताबडतोब सोडावा आणि युनिफॉर्म स्टॅट्यूट लागू करावा आणि संपूर्ण देशामध्ये हा प्रश्न असला तरी महाराष्ट्रामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करावी, हे असे महत्त्वाचे काही विषय घेऊन आम्ही आज विद्यापीठावरती ह्या मोर्चाचं आयोजन.
आत्ताच आमच्या स्वामुक्ता संघटनेचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक डॉक्टर सूर्यकांत जोगदे सरांनी आपली संघटनेच्या बाबतीत जी भूमिका आहे, एम फुकटने जो महाराष्ट्र महासंघाने जो हा आज मोर्चा अकराही विद्यापीठामध्ये पुकारलेला आहे आणि सरांनी सविस्तर भूमिका जी काही एम फुकटूच्या मागण्या आहेत त्या जशाच तशा आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. परंतु मी आजच्या मोर्चाच्या संदर्भात तुमच्यासमोर काही गोष्टी मांडतो की आज चारही जिल्ह्यातून भरघोस प्राध्यापक, जास्तीत जास्त प्राध्यापकांनी आज आपला मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला, त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व प्राध्यापकाचे अभिनंदन आणि संघटनेचा एक सचिव म्हणून आभार मानतो. त्याचबरोबर जेव्हा आम्ही माननीय कुलगुरूंना स्वामुक्ताचं शिष्टमंडळ तसंच नेटचे संघर्ष समितीचे शिष्टमंडळ आम्ही भेटायला गेलो होतो, त्या समोरही माननीय कुलगुरूसमोर आमची सविस्तर चर्चा झाली. माननीय कुलगुरूंनी आम्हाला म्हणजे सांगितलं की मी राज्यपालासमोर आपल्या ज्या काही मागण्या आहेत, आपले जे काही म्हणणं आहे ते सविस्तरपणे आताच त्यांनी माननीय कुलसचिवांना बोलून सुद्धा सांगितलं, आदेशित केलं की हे ड्रॉप जे आहेत, एकतर स्वामुक्ता एमफोटो महा महाराष्ट्र महासंघाने जे काही आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे हा आणि नेटचे संघर्ष समितीचा ह्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भाने त्वरित राज्यपालांकडे पाठवून द्यावेत आणि त्यांनी आश्वासित केलेलं आहे. त्याचबरोबर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा एकरूप परिनियम जो आहे, महा महाविद्यालयातील विद्यापीठातील प्राध्यापकांच्या ज्या समस्या आहेत, रजेच्या समस्या असतील किंवा इतर ज्या काही समस्या आहेत, त्या एकरूप परिनियम जर लागू झाला, मला वाटते दोन हजार सतरापासून आपण नवीन विद्यापीठ कायद्याला सुरुवात केली, लागू झालेला आहे, पण आज दोन हजार चोवीस चालू असूनही एकरूप परिनियम हा लागू करण्यात आलेला नाही. यावरही माननीय कुलगुरू सरांशी आम्ही सविस्तर चर्चा केली. त्याबद्दलही माननीय माननीय कुलगुरू सरांनी असं सांगितलं की मी या बाबतीत सुद्धा जेव्हा आमची बैठक होईल त्याबद्दल सविस्तर माननीय कुलपती सरांना सांगेल. आपण सर्व प्राध्यापक या ठिकाणी आला जमलात आणि आम्हाला सर्वांना संघटनेला सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे मी संघटनेच्या वतीने आभार मानतो आणि ते.
आज आम्ही बेरोजगाराची वारी कुलगुरूच्या दारी मोर्चा काढला होता. या ठिकाणी आम्ही ह्याच्या अगोदर मुख्यमंत्री साहेबांना देखील हेच निवेदन दिलं होतं, परंतु पंधरा तारखेपर्यंत प्राध्यापक भरतीचा शासन निर्णय काढू असं आश्वासन दिलं होतं, पण अद्याप ते शासन निर्णय न निघाल्यामुळे आता आम्हाला कुलगुरूच्या दारी बेरोजगाराची वारी घेऊन यावं लागलं. येत्या कालावधीमध्ये जर शासन निर्णय निघाला नाही तर आम्ही हा लढा व्यापक करणार आहोत आणि जेवढी टक्के भरती करून राहिलेल्या ठिकाणी समान कामाला समान वेतन देणं अपेक्षित आहे, ते शासनानं त्वरित द्यावं, नाहीतर आम्ही हायकोर्टातून पण लढा देतच आहोत आणि यापुढची रस्त्यावरची लढाई आम्ही
सुनावणी करू. तर आम्हाला अपेक्षा आहे की आम्ही देखील जो लढा लढतोय त्याच्यामध्ये तुम्ही जी काही संविधानिक भूमिका आहे, कायदेशीर जी भूमिका आहे, नव्वद टक्के भरती झाली पाहिजे, फक्त दहा टक्के जागेवर कॉन्ट्रॅक्टर व्हायला लागले. आता एन ई पीमध्ये सर साठ तास झाले आहे, तर त्यामुळे फर्स्ट इयरला जे आहे त्याला देखील जे नऊशे रुपये प्रमाणे मानधन निघण्याचं तुमच्या कोणी परि परिपत्रक निघणं अपेक्षित आहे, जेणेकरून माहिती आहे का जेडी त्याची अंमलबजावणी करण्याचं. आणि दुसरी गोष्ट आहे, आता जी काही सुरळीत असलेली भरती आहे सर, म्हणजे कुठंतरी थांबली गेलेली आहे, त्याला गती मिळणं गरजेचं आहे. आणि आम्हाला आजच्या घडीला म्हणजे आम्ही आंदोलन घेऊन आता मोर्चा आलेला आहे, तुम्हाला विठ्ठल म्हणून आम्ही पाहतोय सर. आम्ही बेरोजगाराची वारी कुलगुरूच्या दारी हे आंदोलन केलेलं आहे. पाठीमागे एक तारखेला बेरोजगाराची वारी मुख्यमंत्र्याच्या दारी एक तारखेला आंदोलन होतं. आम्ही पंधरा दिवसाचं इंटिमेशन दिलेलं होतं. पंधरा दिवसात जर कारवाई नाही झाली तर आम्ही पंधरा तारखेला कुलगुरूच्या दारी असं आम्ही या ही वारी घेऊन आलेलो आहे सर. आज तुम्ही जर रस्तोगी साहेब किंवा जी हायर अथॉरिटी आहे त्या कमिटीशी बोलून जर आम्हाला जर शब्द दिला तर आम्ही आंदोलनकर्त्याला खाली जाऊन तो शब्द देऊ शकतो सर. मी माझं बोलणं या ठिकाणी थांबतो.